श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र महात्मय ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नम ओम नमो श्री गजवदना गणराया गौरी नंदना विघ्नेशा नमन माझे साष्टांगी नंतर नमिली श्री सरस्वती जगनमाता भगवती ब्रह्मकुमारी विनावती विद्यादात्री विश्वाची तैसे गुरुवार सुखनिदान सद्गुरु राया स्मरुणी त्या पवित्र पाया चित्त शुद्धी झाली व ऋषी मुनी संत जन बुधगन आणि सज्जन करुणी तयासी नमन ग्रंथ रचना आरंभली श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरुणी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्मय तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी अगाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या माता कोणालाच ठाऊक नाही साचे अंदाज मात्र आणि त्यांच्या जन्मसंबंधाने संबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानवनी प्रत्येकाने समाधान मानावे ने उत्तर भारती एका स्थानी घंदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रकटले वारुळांतुनी लागवड तोड्याच्या निमित्ताने कुरहाडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा व्रण अगळी ती अवतार प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान मुखेत समर्थाने मी यजुर्वेदी ब्राह्मण माझे नाव नृसिंह भान काशप गोत्र राशी मी से स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाणे बरे नाही खोलात शिरणे ईश्वरी करण्याची कारणे आपण काय शोधावी तुम्ही नरदेह तरीही केला धारण सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरण स्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथून तीर्थयात्रेसी केले प्रयाण दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरून पाहिले दत्त वास्तव्य जेथे निरंतर पोर पर्वत गिरणार तेथेच गेले अगोदर नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळवेड्यासी आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात ही काळ तिथे गेला पुण्यवंतांना प्रभाव कळला समुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेरपर्यंत तिथेच राहून अनंत लीला दाखविल्या बाहू कौपीन छोटे दिगंबर असती अनेकदा समर्थ अक्कलकोटचे ते अवतार दत्तात्रयाचे तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्र वर्णिले दुसरे श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ गाणगापूर दर्शन देव दुर्लभ जागृत दत्त स्थान ते ते उनी कर, पहाव्यासी येथे चौथा अवतार अक्कलकोट पुण्यभूमी थोर ते प्रत्यक्ष दत्त वसे अक्कलकोटी नित्य राहुनी अगाध गूढ लीला करुणी भक्तांग साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा स्थिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना त्रुटी कराया क्षमा याचना लागले स्वामी चरणासी स्वामी सर्व साक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासांना ज्यांनी ज्यांनी सेवा केली त्यांची कुळे पावन झाली जन्मीची पापे जळली पुण्य राशी मिळाल्या पुरुषाची करणे आगाद वाणी गुण निर्विवाद झाल्या विन कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ काढावे तितुके थोडे त्यात भविष्य असे भरलेले अन्नारे तेच जाणीती घेती त्यांच्या संकेताची प्रचिती ज्याचा तोच उमजे चित्ती इतरा अर्थबोध होईना कोणा कोणाला पादुका दिल्या कोणाला वहिल्या लाखोल्या कोणाच्या देणे कोणा पुत्र कोणा सोने नाणे कोणा जीवनदान दिले त्यांनी व्याधी केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा सर्व साक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्म ब्रह्म ज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिले भक्तांना सांगता सर्व जाणिले ज्याचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्याहूनही ही मृदू हृदय द्रवले दुखी कष्टी जीवांसाठी दयेचा अथांग सागर भक्तांसाठी परम उदार अनेकांचा केला उद्धार सदुप सदुपदेश दीक्षा देवणी स्वामीराया दत्तात्रेया तुमच्या कृपेची असावी छाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणे नाही आणखी मजवरी होता कृपा कृपादृष्टी दत्तमय भोसले सर्व सृष्टी सुख संपत्तीची होईल वृष्टी सकल सिद्धी लाभती श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता म्हणून मिठी घातली तव चरणी धाव पाव समर्था तू तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा ओळखुनी माझ्या भोळ्या भावा वरदहस्त ठेवा मस्तकी संसार तापे पोळलो भारी दूर करा ही दुखी सारी तुमच्या विन माझा कैवारी अन्य कोणी दिसेना तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थे तशी तुमच्या चरणापाशी मग यात्रेस जाऊ कशाला अक्कलकोट समर्थ स्वामी रंगून जातात त्यांचे नामे ब्रह्मा विष्णू शिव सर्व भक्ती पोहोचते स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्यांची पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसी की पाठीशी आहे अक्कलकोट स्वामी उगीच कशास भ्यावे मी काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासांशी भाग्यवान ते जे लागले भजनी वाद वादविवाद केले पंडितांनी मग एकमुखाने पंडितांचा ताठा जिरविला भाविक भक्तांना दिदला धीर अनेक संकट स्वामी तुमचे चरित्र आगळे अतर्कीय अलौकिक जगा वेगळे त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य त्यांना ज्यांना उमजले ते बाळप्पा सोडप्पा आदी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबांपासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती जे जे तुमच्या भजनी लागले त्याचे त्याचे कल्याण झाले हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने ते संपल्या लीला संपले खेळ ताटा तुटीची आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्मात मिळाले सखे अठराशे बहुदान्या नाम सवस्तरी चैत्र वैद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्य घटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा, बोलता बोलता आला अंतकाळ प्रकृतीत झाली चलबिचल शनात पापण्या झाल्या अचल आनंदी झाले निमग्न वचन पूर्तीसाठी पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रकटले निले दत्त दिगंबर आपुला नीजधामी गेला निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोकाकुल झाली सर्व भक्त मंडळी हळहळली अन्न पाणी गावो गावींची भक्त मंडळी अक्कलकोटी गोळा झाली समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू नयनांनी चौथा अवतार संपला ही चैतन्य रूपे तिथेच राहिला अक्कलकोट पुण्यभूमीला तत्व प्राप्त झाले अजूनही जे येते समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि दुखे नाना स्वामी दूर करतात याचे अस्ति असंख्य दाखवले अनेकांनी खरोखर अनुभवले म्हणून महाराजांची पावले आपण ही वंदुया होनी त्यांचे शरणी कळकळीने करूया या स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया विजय दत्ता अवधूता अकलकोट स्वामी समर्था, सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी मजवरी अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ राया देई दर्शन दूर लोटू नको मला व्यवहारी मी तो जीवन अनेक पापे घडती हातून तव नामाचे होते विस्मरण क्षमायाची असावी सद्गुरुराया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसी बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे व्हावे जीवन ऐक धन दौलत मिळावी मिळावे पुत्र पौत्र सुख आणि वाहन पुख सद्गती लाभावी हर मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे तुमची होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून आलो तव पायी शरण दत्तराया दया घणा मी एक मानव सामान्य तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करीतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा वरल नित्य मस्तकी ठेवा हीच अंती विनंती शके अठराशे नव्याण्णव वर्षी मासी शुक्ल पक्षी रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली ही स्वामींचे चित्र ठेवूनि पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसूनि ही पोथी वाचावी मनात इच्छा सफल होईल प्रभु साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार भेद त्यात नसे मोई एकाची करिता भक्ती तिघांनाही पावते ती ऐशी ठेवनी आपली वृत्ती पोती नित्य वाचावी या पोतीचा करिता नित्य पठन प्रत्यक्ष स्वामी होतील तील सर्व मनोरथ पूर्ण सत्य सत्य वाचाही ओम अक्कलकोट स्वामी समर्थ अर्पण वस्तु शुभम भवतु शांती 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 अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र महात्मय संपूर्ण हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ